नमस्कार, आज आहे दुसरी माळ. तर आज आपण बनवत आहोत झेंडूच्या फुलाची माळ. तर आज उशीरच झाला बघा, सगळं घरातलं आवराआवरी हे ते सगळं करून करायचं मला ना खूप वेळ लागतो. झेंडूचे फुलं खूप आता मोठे मोठे येतात बरं का, ते एक लहान लहान असे राहत नाहीत. आमच्या इथे गावाकडे गावाकडे घराच्या इथंच झेंडूचं असं हे टाकल्यामुळे ना तिथं खूप छान छान असे झेंडूचे झाड आलेले आहेत. त्याला इतके नाही असे छोटे छोटे फुलं आहेत झेंडूचे, त्यामुळं अखंड आपल्याला ते फूल घेऊन बांधता येतो. पण इथे कसं मिक्स फुलं देतात, लहान मोठे सगळं एकसरिका नसतात फुलं. त्यामुळे ना मी काय केलं, हे बघा झेंडूचे फूल असं तोडलं आणि त्याला आहे ना असं करून बांधलं. जोगव्याला जायचं आहे आणि आपल्याकडे तर माळ परडीच नाही आहे, तुम्हाला तर माहिती आहे आपल्याकडे परडी नाही काय नाही. मग मी विचारलं जे मोठे आहेत, जे जाणते आहेत, जे म्हणजे आहेत चांगले, म्हणजे आपण त्यांना विचारलं की आपल्याकडे परडी नाही आहे तर आपण त्याला काय करू शकतो. तर त्या मना म्हणाल्या की जोवर तुमच्याकडे परडी येत नाही ना तोवर तुम्ही ताटामध्ये जोगवा मागा. मी गेले दोन वर्ष ताटामध्येच मागते आणि ह्या वर्षी आपण घेणार होतो. तुम्हाला तर माहिती आहे घराचा काय प्रॉब्लेम आहे आणि ह्या वेळेस आपण घेणार होतो प म्हणजे परडी, घराचाच असा प्रॉब्लेम आहे तर मग घ्यायचं कसं परडी आणि घेऊन ठेवायचं कुठं, आणि त्यात परत पैशा पाण्याचा पण प्रॉब्लेम. मग मग मी विचार केला की थांबावं, आपण घ्यायचं थोडं थांबावं. घटाची माळ तयार केली, आता दुसरी पण घेते. चला, आरती झाली, पूजा झालं, घटमाळ झालं आणि पूजाच्या वेळेस आपल्याला वारं पण आलं. आता आपल्याला जायचं आहे जोगव्याला, लवकरात लवकर जोगव्याला जाऊयात आणि पटकन घरी येऊ, कारण जर पाऊस आला ना की मग परत जोगवा मागायचं राहून जातं. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. तुम्हाला तर माहिती आहे आपल्याकडे परडी नाही आहे आणि आपण आता ताटामध्ये जोगा मागवणार आहोत काही दिवस. तर मी तयारी केली आता जोगवा मागायला जायची. बघा अशा प्रकारे मी ताट घेतलं एक, ह्याला घेते हळदी कुंकू लावून. हा तांब्या घेतलाय मी एक, दिव्याला तेल लावण्यासाठी, तेल तेलाचा जोगवा मागायचा आहे. हे बघा, आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय. हा तांब्या घेतलाय, रिकामी तांब्या घेऊ नये म्हणून मी ह्याच्यात आपलं घरातलं तेल घेतलं आणि पीठ घेतलंय आणि हा एक शिक्का घेतलाय पाच रुपयाचा. आईसमोर मी जोगवा मागते. अंबाबाईचा जोगवा, अंबाबाईचा जोगवा, अंबाबाईचा जोगवा, येते ग बाई जोगवा मागून. हे बघा मित्रांनो, आली जोग्यावरून, जोगा मागितला. हे बघा, तसं खरं नवरात्रीमध्ये आपण घटाला म्हणजे तेलाशिवाय जोगा मागत नसतो. तर आता बरेचसे लोक जोग्याला गेल्यानंतरनं हे पीठ आणि तांदूळ तेल वाढलं. आता वाढल्यानंतर आपण असं पण नाही म्हणू शकत त्यांना की देऊ नका. आता जे जोग्याला येतं ते घ्यायचंच असतं, पण आता जाऊ दे, दिले त्यांनी. आले ग आई जोग्यावरून, बघ हे सगळं आणलं, तुझ्या घटासाठी तेल पण आणलं. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय. तर अशा प्रकारे आज दुसरी माळ आणि जोगा मागून झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि तुमची साथ आणि आशीर्वाद आई जगदंबेचा पाठीशी हात असंच राहू दे.